सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज 2 जानेवारी आहे. गेले 2-3 दिवस झालं तब्येत ठीक नव्हती, त्यासाठी व्हिडिओ जास्त कोण आलेला नाही आहे. सो पहिला नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचे जे काय अपुरे स्वप्न आहेत किंवा तुमचे काय ड्रीम आहेत, तुमचं पुढचं काय असेल ते सर्व या वर्षी पूर्ण हो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आणि जे व्हिडिओवरती किंवा चॅनलवरती नवीन असतील ते विद्यार्थी, पालक आणि सर्वांना एक विनंती आहे की आज तागायत ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आता आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे 31 तारखेच्या आत वयवाढीचा एक विषय होता. 31 तारखेच्या आत पोलीस भरती नवीन पाडणार आणि त्यानंतर 1 वर्षानं पोलीस भरती घेणार असे मुद्दे होते. आणि दुसरी गोष्ट वेटिंगवाल्यांचं काय, हे 3 मुद्दे आज आपण हात घालणार आहोत. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पहिला बघूयात आपण वयवाढीचं काय झालं. जसं मी अगोदर सांगितलेलं होतं की फक्त आणि फक्त ही लास्ट स्टेज आहे, याच्यामध्ये फक्त 1 वर्ष तुम्हाला वय वाढून मिळणार. थोडे दिवस लागतील. सरकार खूप हुशार आहे, एकाच वेळी तुम्हाला सगळं देणार नाही. म्हणून मी आधीच सांगितलेलं होतं की राजकारण ज्यांना ज्यांना कळालं मुलांना, त्यांना ह्या घटना कदाचित माहीत झालेल्या आहेत की सरकार एकाच वेळी एकदम तुम्हाला खायला देणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. टप्प्याटप्प्याने ते तुम्हाला खुश करणार आणि सर्वांना ठराविक वेळेनंतर न्याय देणार, हे मात्र खरंच आहे. विषय कळाला काय म्हणतोय की 31 डिसेंबरच्या आत वयवाढीचा विषय होता, तो पण झालेला नाही. 31 डिसेंबरच्या आत भरती पाडणार होते, ते पण झालेलं नाही. आता रोहित पवारमध्येच म्हणले अधिवेशनामध्ये की मार्चच्या अगोदर तरी भरती पाडण्याचा प्रयत्न करा, आचारसंहिता लागायच्या अगोदर. याच्यावरून विचार करून घ्या की मार्चपर्यंत भरती पडणार आहे का नाही, हे तुमच्यावर आहे. काय मुलांना वाटलं की हा माणूस विरोधात बोलतोय, काय मुलांना वाटलेलं आहे, काहींनी कमेंट टाकले की हा माणूस विरोधात बोलतोय. हा माणूस विरोधात बोलत नाही, हा माणूस सत्याच्या बाजूने बोलतोय, हा माणूस पुढे काय घडणार आहे ते आधीच सांगतोय, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे माझे आहेत त्यांना मला सांगायची गरज नाही, आणि जे नवीन आलेत नवीन वर्षावर नवीन पाहुणे त्यांना विनंती आहे, मागं जायचं पाहुण्यांनो, मागं तुमची सोय केलेली आहे सगळी, व्हिडिओ वगैरे बघा तुम्ही सगळे जुने, आणि मग तुम्ही पुढे या आणि मग कमेंट करायची धाडस करा, ठीक आहे. दुसरी गोष्ट, आणि एकानं कमेंट केलेली होती की हा एकमेव चॅनल आहे जो डिमोटिवेट करतोय. व्हेरी गुड. ही बाकीचे सगळे 7000 लोक आहेत ना, ती खोळी आहेत, ही 3-4 महिन्यामध्ये माझ्याशी जोडले गेले, ती सगळी खोळी आहे आणि हा एकटा शाना. त्याला मी पर्सनली रिप्लाय दिला आहे माझ्या पद्धतीनं, त्याला नंबर पण दे म्हणून सांगितलं, त्याला मी कॉल करणार आहे, पण त्यांना अजून काही 3 दिवस झाला अजून काय नंबर दिलेला नाही. एवढं लक्षात ठेवा, आपण काय केलं आहे हे मी कुणाला सांगत बसत नाही. आपलं जे काही येणारा दिवस आहे, येणारा काळ आहे, तो खरं बोलत असतो, त्याच्यावरती विश्वास आला आहे. म्हणून तुम्ही तर सोडाच, पण माझे पालकसुद्धा जे आहेत, वयानं माझ्या आईबाबांच्या वर्षाचे वयाचे आहेत, ते सुद्धा माझे व्हिडिओ आतुरतेने वाट बघत असतात, आतुरतेने बघत असतात. ही लई मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे.
समजलं? सो ऑनलाईनचे पालक, ऑफलाईनचे पालक यांच्यासाठी एकदम महत्त्वाचा चॅनल झालेला आहे तो, आणि एकदम कमी वेळामध्ये आपण लगेच पोहोचतोय, हे एक बेनिफिट आहे आपल्या चॅनलची. सो अशा पद्धतीनं जो काही 31 डिसेंबरच्या आत जो काही हे पडणार होतं, वयवाढीचा विषय होता, मी अगोदर सांगितलेलं की एकच वर्ष वयवाढ भेटणार आहे, सगळ्यांना ही शेवटची संधी भेटणार आहे. यानंतर जोपर्यंत मोठी नैसर्गिक आपत्ती किंवा मोठं काही असं जसं कोरोना वगैरेचा काळ आलेला होता त्या पद्धतीनं नवीन काही येत नाही तोपर्यंत तुम्हाला वयवाढ भेटणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. आता एक वर्ष वयवाढीचा GR पुढच्या एक महिन्यामध्ये येऊ शकतो, एवढी नोंद घ्यायची आहे, कारण की हे टप्प्याटप्प्याने फेब्रुवारी मार्चपर्यंत तुम्हाला थोडं थोडं देत जाणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे हे एक वर्ष वयवाढ हा विषय आता कधी देतात आता ते सरकारवर डिपेंडिंग आहे. <clears throat> दुसरी गोष्ट, नवीन पोलीस भरतीचा विषय. नवीन पोलीस भरती बाकीचे युट्यूबरने सांगितलं जसं ते पुढचे बदलतात तसे हे लोक पण बदलायला लागलेत, त्या कारण त्यांना कंटेंट महत्त्वाचा असतो आणि विद्यार्थ्यांना आपल्यामध्ये टचअपमध्ये ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपला तसा विषय नाही आहे. मी आधीच सांगितलं होतं की डिसेंबरच्या अगोदर भरती पडणार नाही आणि ते रिअल झालं. आज तारीख 2 आहे. ह्याच्या अगोदर पण एक सांगितलेलं मी चॅलेंज दिलेलं होतं की काही लोकांनी अफवा पसरवले की 5 जानेवारीला वेटिंगवाल्यांचं मेडिकल होणार आहे, त्याचं पण डेट जवळ आले, लक्षात ठेवा. 5 तारखेला मेडिकल होणार आहे. अजून हाय ते पोरं रडत बसलेत आणि ही मध्येच कुठली तरी अफवा पसरवले मुलांनी की त्यांना आशा देऊ नका, त्यांना साथ द्या ठराविक वेळेपर्यंत. त्यांना आशा दिली की ती आशा खूप मोठी होत जाते ठराविक वेळेनंतर. तुम्ही दिवसांगणिक त्यांना आशा द्यायला लागलाय, हे चुकीचं आहे कुठेतरी, लक्षात ठेवा. ते 5 तारीख जवळ आलेले आहे, 5 जानेवारीला मेडिकल चालू होणार आहे असं सांगितलं आहे. ठीक आहे, आपण बघूया, वाट बघूयात. दुसरी गोष्ट, नवीन पोलीस भरतीबद्दल मी सांगितलं तुम्हाला की 31 तारखेच्या आत किंवा डिसेंबरच्या आतमध्ये नवीन पोलीस भरती पडणार नाही आहे, लक्षात घ्या. वरून सरळ सरळ आदेश आहेत की एक वर्ष पोलीस भरती करायची नाही. याचा अर्थ असा नाही की पोलीस भरती पडणारच नाही, पोलीस भरती पडणारच आहे. पुढच्या या 3 महिन्यामध्ये पोलीस भरती पडणार, पण त्यांचं टायमिंग डेट अगोदर फिक्स झालेलं आहे की कुठल्या कार्यक्रमाच्या अगोदर कुठलं काय करायचं, बरोबर टप्प्यात त्यांचं आधी फिक्स झालं. आता ते काय देणार हे त्यांच्यावर डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवा. ही गोष्ट झाली नवीन पोलीस भरतीबद्दल. <clears throat> भरपूर जागा रिक्त आहेत. मी ज्यावेळी आपले सुबोध जयस्वाल सर आहेत त्यांना भेटलेलो होतो, त्यावेळी त्यांनी सरळ सरळ सांगितलं की आज तागायत 12,000 जागा रिक्त आहेत. तो पण 13,000चा बातमी पेपरला पडली आणि लगेच अकॅडमीवाल्यांनी जाहीर केलं की लागा तयारीला 13,000 जागा पडणार आहेत. पण वरून सिनियर अधिकाऱ्यांनी सांगितलं एक वर्ष पोलीस भरती घ्यायची नाही म्हणून. हे कोण सांगणार? आणि त्यांचं एक वर्षाचं ॲडमिशन फुल झाले ना, संपला विषय. मग पुढं काय काय होईना, आपल्याला काय करायचं आहे. सो समाजाला ओळखायला शिका. हे सगळं मार्केटिंग आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कसं फसायचं, स्वतःला कसं फसवून घ्यायचं, हे सगळं तुमच्या हातात आहे. आपला एक प्रामाणिक प्रयत्न असतो की तुम्हाला वाचवायचं प्रत्येक गोष्टीपासून. आता एक गोष्ट अशी आहे की जे कोणी मुलगा फिजिकल करतोय आत्ताच्या घडीला, जे 2-4 वेळा भरती दिलेला आहे, 1-2 मार्कांनी वेटिंगला आहे, ती मुलं एका एका अकॅडमीचे फिजिकलचे कोच म्हणून उभा राहू शकतात, एवढं नॉलेज त्यांच्याकडे आलेलं आहे, एवढं त्यांचं फिजिकल खतरनाक आहे. आणि तुम्ही जाताय जे अनपढ आहेत, जे फिजिकल कोच असतात त्याच्याकडे तुम्ही शिकायला जातात परत, मग ते काय करते, रगडा करून घेते बरोबर काठी घेऊन हातात. कोच काठी घेऊन हातात उभारणारा कोच नसतो, लक्षात ठेवा. कोच हा मुलांच्या सोबत पळणारा कोच असतो. हे म्हणजे हे माझं पर्सनली वाक्य आहे, मुलांच्या सोबत पळणारा कोच पाहिजे. एक स्टेप मुलांच्या पुढे जर कोचची असेल तर ती मुलं अजिबात थकत नाहीत, अजिबात थांबत नाहीत. काय दुखतंय, हे दुखतंय, ते दुखतंय किंवा त्यांची परिस्थिती त्याची आडवी येत नाही, ॲटोमॅटिकली तो पळायला चालू करतो. अशा पद्धतीनं पाहिजे. इतर अकॅडमीमध्ये तुम्हाला माहीत आहे कशा पद्धतीने करतात, हातात काठी घेतली, छप्प्या मारला की पळते ते, मग तुम्ही त्याला गाढव आणि तुम्ही घोडा समजला त्याला. येस, हे चुकीचं आहे कुठेतरी. आणि दुसरी गोष्ट, कोच हा परफेक्ट त्या लेवलचा पाहिजे. उगाच कोणतरी आणलाय आणि बसवलाय नाही, चुकतंय तो विषय, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही वैयक्तिक जर केला तर अतिउत्तम आहे. त्यानंतर तुम्ही स्टडी वगैरे करू शकता की बाबा कुठला प्रश्न चुकला, कुठले प्रश्न आतापर्यंत आलते 2-3 वर्षामध्ये, कसे टॅकल करायचं, चालू घडामोडीनं आयुष्य कसं बदललं पोरांचं, ह्या भरतीला गेल्या चालू घडामोडीनं बरोबर सगळ्यांना वाट लावून टाकली. त्याच्यामध्येच मुलांना कळालं नाही की बाबा हे स्टेट लेवलचं नव्हतं, हे वेगळ्याच विषयाचं होतं. त्यामुळं आता अभ्यास करत असताना कोणत्या पद्धतीनं करंट अफेअर्सचा अभ्यास करावा हे सगळं आहे. तुम्ही आत्तापासूनच त्याची तयारी चालू करा. हा विषय झाला नवीन पोलीस भरतीचा. नवीन पोलीस भरती येणाऱ्या 3 महिन्यामध्ये पडू शकते, याच्यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ आपला येणार आहे. आता तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा जो मी शेवटच्या टप्प्यामध्ये घेतला आहे तो म्हणजे वेटिंगवाल्यांचं काय झालं. काही लोकांनी कमेंट केल्या, वेटिंगवाल्यांचं बोल, वेटिंगवाल्यांचं बोल किंवा वेटिंगवाल्यांचं बोला, अशा पद्धतीनं. कोण रिस्पेक्ट देते, कोण रिस्पेक्ट देत नाही, कारण त्यांना माहीत नाही ग्राउंड लेवलला काय लेवलला काम केलेत आम्ही. सो ते त्यांच्यासोबत आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण महत्त्वाचं काय आहे, वेटिंगवाल्याचा विषय फक्त 2 दिवसाच्या वेळेवर आलेला आहे, 2 दिवसाच्या वेळेवर आलेला आहे. जी काही माहिती मागवलेली होती ती CP ऑफिसमधून बाय पोस्ट बाहेर पडलेली आहे. परवा CP ऑफिसमधून फोन आलेला होता की तुमचा ॲड्रेस परफेक्ट सांगा. तो आता कदाचित पुण्याच्या पुढं वगैरे आपला इन्फॉर्मेशन आलेली असेल, तिथून पुढं आता ती यायला 1-2 दिवस जातील असं माझं वैयक्तिक मत आहे. मी दररोज जाऊन धडक्या मारतोय पण अजूनसुद्धा नाही आहे, लक्षात ठेवा. प्रयत्न करतोय 1-2 दिवसाच्या वेळेमध्ये तो 100% येईल आणि त्यानंतर पुढची जी वाटचाल आहे ते सर्वांनी एकंदरीत एका मताने घ्यायची आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, आपलं जे काही पुढची इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन लवकरात लवकर भेटेल. पण आताचा लढा हा डायरेक्टली तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं होतं की डायरेक्टली CM सोबतच विषय होणार आहे आणि व्हायलाच पाहिजे. आणि जो कोण लीडर होते त्यांना मी प्रायव्हेट पाठवले की CM साहेबांचं पुढच्या 1 महिन्याचं नियोजन सांगितलेलं आहे, जिल्हा दौरा चालू आहे त्यांचं, त्यामुळं त्यांची भेट होणं पॉसिबल नाही, तरी पण त्यांची भेट कशी होऊ शकते याच्याकडे विचार करा म्हणून मी आधी सांगितलेलं आहे. त्यांच्या जवळचे जे PA वगैरे केले, त्यांच्या जवळचे जे कोणी आहेत त्यांनी पण सरळ सांगितले की तुम्हाला आत्ता CMला भेटता येणार नाही.
सरळ सरळ सांगितलेलं आहे. त्यामुळं विचार करताना एवढा फौजफाटा घेऊन जाणार असाल तर त्यांनी 7, 5, 6, 6 मिनटं तरी आपल्याला द्यायला पाहिजेत, याची नोंद घ्या. नाहीतर ये रे माझ्या मागच्या वेळी झाल्यासारखं वारी जर झाली तर परत कुठलीही मुलं येणार नाहीत आणि परत तुमच्यामध्ये कुठलाही विषय येणार नाही आणि परत तुम्ही मग शेव्या घालायला चालू करणार एकमेकाला. ते कुठेही करू नका, गडबड करू नका, प्रॉपर इन्फॉर्मेशन घ्या. कुठं आम्हाला तिथं त्यांना भेटता येईल तर 5 मिनटं तुम्ही वेळ घ्या आणि मग आपण त्यांना फेस करू, त्यांना आपण समजावून सांगू, ते करतील. <clears throat> समजलं? सो अशा पद्धतीनं प्लॅनिंग आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये आपल्याला आन्सर येईल CP ऑफिसमधून आणि त्याच्यानंतर आपण ठरवायचं आहे की कशा पद्धतीनं आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? आता ह्याच्यानंतरचा पुढचा व्हिडिओ जो असेल, ते तुम्ही जे पाठीमागच्या कमेंट केल्यात सगळ्या, त्या कमेंटला उत्तर असणार आहेत. गेले खूप दिवस झालं, एक 4-5 दिवस झालं जसं मुंबईमध्ये थांबलो आणि मुंबईमधून बाहेर पडलो त्यानंतर तब्येत पूर्ण डाऊन झालेली आहे. आवाजावरून कळत असेल कदाचित, रेस्ट पण नाही आणि बाकी सगळी पेंडिंग कामं पडली, त्यामुळे पळापळ चालू आहे इकडे. सो कोणाचेही कॉल रिसीव्ह करता येत नाहीत आणि कोणासोबत बोलता पण येत नाहीत. कंटिन्यू ड्रायव्हिंग आणि कंटिन्यू बाकीच्या गोष्टी चालू आहेत, याची नोंद घ्यायची आहे. तब्येत जराशी ठीक होण्याचा प्रयत्न चालू आहे, 2 दिवस झालं जास्तच त्रास व्हायला आहे. सो व्हिडिओ पण काल जास्त करून बनवता आला नाही, परवा पण बनवता आला नाही आहे. सो जे कोणी नवीन असेल त्यांना विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला चांगले कमेंट करा, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ ह्याच्यातले सुद्धा कमेंट घेता येईल, पाठीमागच्या सुद्धा कमेंट घेऊन एक 30 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवून प्रॉपर इन्फॉर्मेशन देऊन तुम्हाला रिस्पेक्ट देऊन तुमच्या कमेंटला रिस्पेक्ट देऊन तिथंपर्यंत तुमच्या कमेंटला उत्तर द्यायचा प्रयत्न मी वैयक्तिक करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता एकंदरीत 3 मुद्दे का आले असेल तुम्हाला, एक म्हणजे वय वाढ, दुसरं म्हणजे नवीन पोलीस भरती आणि तिसरं म्हणजे वेटिंगवाल्याची पुढचं नियोजन. अशा पद्धतीनं 3 टप्पे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे. याच्या पुढचा व्हिडिओ असेल तुमचा कमेंटची उत्तरे ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये 100% घेऊन येईल. त्यामुळे ह्या व्हिडिओला कमेंट करत असताना प्रॉपर कमेंट करा, एकच कमेंट करा, 10-12 कमेंट करू नका, जेणेकरून तुम्हाला मला उत्तर देताना इझी पडेल. समजलं? सो तुम्हा सर्वांना शुभेच्छा असतील. परत एकदा तुम्हाला तुमच्या फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, मॅडमांच्याकडून आणि सर्वांच्याकडून, आपल्या फॅमिलीकडून सुद्धा तुम्हाला तुमच्या फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.